श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे रामनवमी. प्रभू श्रीरामाला आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी नऊ दिवे जे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. घरात कुठे आपल्याला नऊ दिवे लावायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, रामनवमीच्या दिवशी अनेक जण चैत्र नवरात्रीचा उपवास सोडून रामजन्म साजरा करतात किंवा काही जण फक्त रामनवमीला उपवास करतात. श्रीरामाच्या पूजेत पांढऱ्या मिठाई आणि पांढऱ्या फळांचं खूप काही महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रभू श्रीरामाला प्रसादाच्या रूपामध्ये पंचामृत, श्रीखंड, खीर आणि शिरा यांचा प्रसाद आपल्याला दाखवायचा आहे. प्रभू श्रीरामाला खीर किंवा शिरा यामधनं तुम्हाला जे जमेल ते नैवेद्य तुम्हाला आवर्जून दाखवायचं आहे. जर दोघं जमतील तर दोघं दाखवायचं आहे किंवा मग एक जरी दाखवला तरी सुद्धा चालेल. प्रभू श्रीरामाच्या पूजेत दूध आणि तुपाचा विशेष महत्त्व आहे. यामुळेच रामनवमीच्या दिवशी तुपापासून बनवलेल्या मिठाया खाल्ल्या जातात. खरं तर उपवास आणि प्रसाद हे दोन्ही उत्सवाचा आवश्यक भाग आहेत. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाला खीर, केशर भात नैवेद्य दाखवला जातो. जर तुम्ही मिठाईचा नैवेद्य दाखवणार असाल तर बर्फी, गुलाबजामुन किंवा कलाकंदचा नैवेद्य दाखवणे उत्तम असते. तर अशा प्रकारे तुमच्या जवळ रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे किंवा आपल्या घरात जरी फोटो असेल तर त्यांची पंचोपचार पूजा करून फुलं, फळं, धूप दीप ओवाळून आरती करून नैवेद्य जो शक्य असेल तो तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात आणि सेवा करा. जर तुमच्याकडे फोटो नसेल तरी आपल्या स्वामींना तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. त्यानंतर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. बघा, घरात सुख शांती नांदण्यासाठी रामनवमीच्या दिवशी हे उपाय आवर्जून तुम्हाला करायचे आहे. रामनवमीच्या दिवशी काही उपाय केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी वर्धक ठरू शकतात. तर बघा, यामध्ये सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे धन लाभाचे योग मिळवण्यासाठी कोणत्याही राम मंदिरात भगवा ध्वज तुम्हाला दान करायचा आहे आणि पिवळा भोग अर्पण करायचा आहे. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक करा, यामुळे धन लाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण राम भक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरात सुख समृद्धी येत असते, धन संपत्ती वाढत असते. यानंतर या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. तर तो मंत्र कोणता? तर बघा, राम मंदिरात या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला दिवसभरामध्ये जप जेवढे होईल तेवढे करायचं आहे. किमान एकशे आठ वेळा तरी तुम्हाला या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतील, यामुळे घरात आनंद टिकून राहील. जर तुम्हाला दुसरी काही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त या मंत्राचा जप आवर्जून करा.
भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न वस्त्र दान करा, हे खूप शुभ मानलं जातं. माता सीतेच्या चरणी सिंदूर लावा. रामनवमीच्या दिवशी सिंदूर लावल्याने हनुमानाच्या मूर्तीचा सिंदूर सीता मातेच्या चरणी लावा. नंतर सीता मातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत या. रामनवमीच्या दिवशी असे तीन वेळा सकाळी, दुपारी, संध्याकाळ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि घरात शांती नांदते. त्यानंतर अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी या दिवशी प्रभू रामाची पूजा करून श्री प्रभू रामाची स्तुतीचं पाठ करायचं आहे. या दिवशी तुम्ही सुंदरकांडचा पाठ सुद्धा करू शकतात. असे केल्याने ते लवकर प्रसन्न होतील आणि तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त करेल. त्याचबरोबर सुखी वैवाहिक जीवनासाठी या दिवशी रामासह माता सीतेची पूजा करा, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहणार. त्याचबरोबर परीक्षेच्या आधी अगरबत्ती लावून एक ते नऊ रामरक्षा ओव्या म्हणून मंदिरात जाऊन वाचाव्यात. नंतर पेपर असलेल्या विषय लिहिलेल्या कागदावर रक्षा गोळा करून ती पुडी जवळ ठेवायची. रोज रामरक्षेतील एक ते दहा श्लोक दहा वेळा म्हणून नंतर राहिलेले श्लोक पूर्ण करायचे आहे. ही सेवा नवरात्रात रोज करायची असते, यामुळे रामरक्षा सिद्ध होत असते. जरी तुम्ही रोज जरी रामरक्षेचं पठण आपल्या घरामध्ये केलं तरी सुद्धा चालेल. कधी कोणी आजारी असेल तर लगेचच नाडीवर पहिले एक ते दहा श्लोक म्हटले तर त्वरित फरक पडत असतो. तसेच लहान मुलांनी रामरक्षा रोज म्हटल्यास अशा मुलांची बुद्धी अतिशय तीव्र व कुशाग्र होत असते, त्यांच्या भोवती संरक्षण कवच निर्माण होत असते. म्हणून तुम्हाला घरात न चुकता रोज रामरक्षाचं पठण करायचं आहे. रामरक्षा स्तोत्रातील चौतीसवा श्लोक नियमित अकरा वेळा विद्यार्थ्यांनी म्हटला तर शिक्षणात उत्तम प्रगती होत असते. तर अशा प्रकारे सर्व उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. आता यानंतर तुम्हाला रामनवमीला आपल्या घरामध्ये नऊ दिवे लावायचे आहे. आता ते कुठे लावायचे आहे तर बघा, घरामध्ये नऊ दिवे लावल्यामुळे काय होईल तर घरात सुख समृद्धी नांदेल, श्रीमंती येईल. या दिवशी म्हणजे श्री रामनवमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये नऊ दिवे जर लावले तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपण स्वामी भक्त आहोत. स्वामी सेवेकरी आपल्या स्वामीमध्येच प्रत्येक देवाला बघत असतो. तसेच आपण स्वामी समर्थ महाराजांमध्ये प्रभू श्रीरामाला बघत असतो, कारण श्रीराम हे विष्णू भगवानाचेच अवतार आहेत आणि आपल्या स्वामीमध्ये तर सगळ्या देवांचे अवतार आहेत, ते स्वतः परब्रह्म आहेत. तर या दिवशी तुम्ही स्वामींची पूजा नक्कीच करा, स्वामींचा आशीर्वाद घ्या आणि नऊ दिवे तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच लावायचे आहे. आता ते नऊ दिवे तुम्हाला कुठे लावायचे आहे तर ते नऊ दिवे तुम्ही तुमच्या देवघराजवळ पुन्हा नऊ पणत्या किंवा नऊ दिवे जे आहेत ते तुम्ही देवासमोर सुद्धा लावू शकतात किंवा मग बाहेर सुद्धा लावू शकतात.
तर अशा प्रकारे तुम्हाला जमेल तिथे तुम्हाला नऊ पणत्या जे आहे ते घ्यायचे आहे. तेलाचे लावा किंवा तुपाचे लावा, पण तुम्हाला नऊ दिवे जे आहे ते आवर्जून उद्या न चुकता संध्याकाळी लावायचे आहे. तर नवरात्री सुरू आहे, नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे. रामनवमी या दिवशी विशेष हा दिवस, या दिवशी तुम्हाला घराबाहेर किंवा मग देवांसमोर हे नऊ दिवे जे आहे ते लावायचे आहे. हे दिवे तुम्ही तेलाचे किंवा तुपाचे कोणतेही कसेही लावू शकतात, फक्त तुम्हाला दिवे लावायचे आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण देवपूजा करतात त्यावेळेस तुम्हाला हे दिवे लावायचे आहे. तुळशीकडे तुम्ही लावत असाल तरी ते हे वेगळे दिवे तुम्हाला रामनवमीच्या दिवशी तुमच्या घराच्या बाजूला आवर्जून लावायचे आहे. याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, श्रीमंत येईल आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. नकारात्मकता आणि वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही. रामाचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर हा उपाय नक्कीच तुम्हाला करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नऊ दिवे जे आहे ते प्रज्वलित करायचे आहे. आणि तुम्हाला जर बाहेर ठेवायचे असेल तर तुम्ही बाहेर सुद्धा ठेवू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवा, एक तुळशीजवळ ठेवा, अंगण असेल तर अंगणमध्ये ठेवा, गॅलरीमध्ये ठेवा, देवांसमोर ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला नऊ दिवे जे आहे ते प्रज्वलित करायचे आहे. किंवा मग तुम्ही देवांसमोर पूर्ण नऊ दिवे जे आहे ते प्रज्वलित सुद्धा तिथे करू शकतात. आणि भगवान श्रीरामाला आवर्जून तुम्हाला खीर किंवा मग शिऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.